जनरल प्रॅक्टिशनर्स असोसिएशन कोल्हापूर ही गेली बावीस वर्ष वैद्यकीय व्यावसायिकांची संस्था फॅमिली फिजिशियन म्हणून कार्यरत असून कोल्हापूर जिल्हा तसेच आसपासच्या परिसरातून ॲलोपॅथी, होमिओपॅथी व आयुर्वेद यांचे साधारणपणे पाचशे डॉक्टर्स या संस्थेचे सभासद आहेत. ही संस्था वैद्यकीय शिक्षण, समाज उपयोगी कार्य, बचाव कार्य, आपत्कालीन कार्य, कोविडसारख्या महामारीच्या काळात वैद्यकीय शिबिरे एकंदरीत सर्वच उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवत असते. गेली चार वर्ष कोविडमुळे असोसिएशनची परिषद घेता आली नाही, त्यामुळे यावर्षी रविवार एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी हॉटेल पॅव्हेलियन येथे दुपारी चार ते दहा या वेळेत बाराव्या GPCON चोवीस परिषदेचे आयोजन करण्यात येणार असल्याची माहिती doctor Rajesh Satpute, GPCON अध्यक्ष डॉक्टर राजेश सोनवणे यांनी पत्रकार परिषदेत दिली. कोल्हापूर कर्नाटकातून या परिषदेला पाचशे वैद्यकीय व्यावसायिक उपस्थित राहणार असून परिषदेचे उद्घाटन जिल्हाधिकारी राहुल रेखावार, कोल्हापूर महानगरपालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी तसेच राजर्षी छत्रपती शाहू वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव व विन्स मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचे चेअरमन डॉक्टर संतोष प्रभू यांच्या प्रमुख उपस्थितीत सायंकाळी सात वाजता होणार आहे. या परिषदेत डॉक्टर सुजाता प्रभू या मेंदूतील इजा व फ्रॅक्चर्सबद्दलचे आधुनिक तंत्रज्ञान याची ओळख करून देणार आहेत. या परिषदेत हृदयविकार, स्त्री व प्रसूतीशास्त्रातील इमर्जन्सी, त्वचा विकारासंबंधीच्या अत्याधुनिक तंत्रज्ञान, प्लास्टिक सर्जरी, पॉलिट्रामा मॅनेजमेंट, न्यूरोसर्जरीमध्ये अत्याधुनिक तंत्रज्ञान याबद्दल मार्गदर्शन करण्यात येणार आहे. याचबरोबर औषधी कंपन्या व विविध विषयांशी निगडीत स्टॉलचे प्रदर्शनही या ठिकाणी ठेवण्यात येणार असून डॉक्टर दिलीप शिंदे व डॉक्टर पी पी शहा यांना जी पी ए जीवनगौरव पुरस्कार दिला जाणार आहे. यावेळी doctor Deepak Powar, doctor Harish Nangare, doctor Varsha Jadhav, doctor Mahadev Jogdande आदी उपस्थित होते. कॅमेरामन नाज अत्तारसह आरती सुतार, MAZA MAHARASHTRA, Kolhapur.